येत्या 7 तारखेला लोकसभेचं तिसऱ्या टप्प्यातलं मतदान सुरू होत आहे, म्हणजे मतदान होणार आहे. आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून खासदार विनायक राऊत साहेब इथे उभे आहेत आणि हायट्रिक करणार याबद्दल शंकाच नाही. पण ज्या वेळेला काल जी आदित्य साहेबांची सभा झाली किंवा परवा आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांची जी सभा झाली आणि त्या सभेतली गर्दी बघून यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि म्हणून मग काल झेंडे काढणं असेल किंवा आज तातडीची सभा असेल, म्हणजे मुळात जे मैदान आरक्षित नव्हतं ते मैदानावर मग आपल्या सत्तेचा वापर करून मैदान आरक्षित करून घेणे आणि त्याच्यावर सभा घेणे हे सगळे प्रयोग झाले. आणि नीट बघितलात तर या सगळ्या निवडणुकीचा जो काही महिन्याभराचा कालखंड चालू आहे त्या निवडणुकीच्या महिन्याभराच्या कालखंडात खासदार साहेबांनी जवळजवळ प्रत्येकाच्या घराकडे जाऊन म्हणजे खळा बैठका घेऊन आपला लेखाजोखा कार्य अहवाल प्रसिद्ध करून मी काय या 5 वर्षात केलं आणि पुढच्या 5 वर्षात साधारण मी काय करणार आहे हे सांगितलं. पण मला असं वाटतं की नारायण राणेंनी कुठलाही स्वतःचा कार्य अहवाल म्हणजे राजकीय कारकिर्दीचा असेल किंवा या मंत्रिपदाच्या कारकिर्दीतला असेल, कुठलाही कार्य अहवाल त्यांनी दिलेला नाही. फक्त दुसऱ्यांवर बेछूट आरोप करायचे आणि खोटं बोलायचं, रेटून बोलायचं हे चालू आहे. आणि त्याचबरोबर जी काय त्यांची पायाखालची वाळू सरकली आहे की जे काही रिपोर्ट्स येत आहेत आणि 100% सिंधुदुर्गातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशात मोदी विरोधी जी लाट आहे त्याच्यामुळे आता नारायण राणेंना हे कळून चुकलंय की माझ्या नावावर मतदान मागायची वेळ गेली आहे, त्यामुळे आता मला मोदींच्याच नावावर मत मागितलं पाहिजे. म्हणून आज आपल्या भाषणात ते मोदींसाठी मत द्या म्हणून सांगत होते. या नारायण राणेंनी जर जिल्ह्यासाठी पालकमंत्री म्हणून इतकी वर्ष काम केलंय, मंत्रिपद भूषवली आहेत, तर आता मात्र ते मतदान मागताना स्वतःच्या नावावर मागत नाहीयेत की मी नारायण राणे, मी या जिल्ह्यासाठी एवढं केलं आणि मला मतदान करा, तर मोदींना मतदान करा, मोदींची हवा आहे आणि मोदींसाठी आपल्याला मतदान करायचंय. ही वेळ राणे साहेबांवर आलेली आहे. खऱ्या अर्थाने कारकीर्द बघितलात तर मोदींची आणि राणेंची कदाचित एकाच वेळेला सुरू झालेली असेल, पण राणेंना मोदींसाठी मतदान मागायची वेळ येते. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा की ते जे आरोप करतायत, आज उद्धव साहेबांवर त्यांनी कसा एक आरोप केला की ते खोके घेतात किंवा त्यांचा दुसरा बंगला झाला वगैरे. मला राणे साहेबांना सांगा की चेंबूरच्या वन रूम किचनमध्ये वडिलांच्या घरात राहणारे राणे आणि आज वरळीच्या आधीच बंगल्यात राहणारे राणे किंवा ओम गणेश असेल किंवा CRZ मधले तुमचे बंगले असतील, ही सगळी प्रॉपर्टी राणे तुमच्याकडे कुठून आली? हायवेवरचे पेट्रोल पंप असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, स्वतःचं प्रायव्हेट मेडिकल कॉलेज असेल, ही सगळी संपत्ती राणे तुम्हाला वंशपरंपरेने किंवा मिळालेली नव्हती, ही तुम्ही स्वतः माया गोळा केली. त्यामुळे दुसऱ्यावर बोट करताना आपल्याकडे 3 बोटं आहेत हे राणेंनी विसरू नये.
आणि चौथं सगळ्यात महत्त्वाचं, मगाशी जे म्हटलं, दिशा सॅलियन प्रकरणात आदित्य साहेबांचा कुठलाही हात नाहीये. त्यांचे मित्र किंवा त्यांचे जे फ्रेंड सर्कल आहे हे जरी चित्रपट कलाकार असले तरी त्या प्रकरणात त्यांचा कुठलाच हात नाहीये. आणि मुळात कोर्टात जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत कुठल्याही बाबतीत बोलू शकत नाही. आणि तसं बघायला गेलं तर नितेश राणेंवर, नारायण राणे, नितेश राणेवर किंवा निलेश राणेवर अशा पद्धतीचे अनेक आरोप आहेत, परंतु आम्ही सुद्धा त्याबद्दल कुठलंच बोलत नाही, कारण जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत आपण कोणाला आरोपी ठरवू शकत नाही. आणि या मुद्द्यामध्ये म्हणजे या कुठल्याही प्रकरणात आदित्य साहेबांचा एकाही टक्क्याचा हात नाहीये. फक्त फुकटचे आरोप करायचे, वातावरण गढूळ करायचं हे यांचं चालू आहे. विकासाच्या मुद्द्यावर राणे बोलत नाहीये. या येत्या 5 वर्षात म्हणजे मंत्रिपदाच्या कारकिर्दीत आपण किती रोजगार दिले, किती महिलांना रोजगार दिले किंवा किती स्किल इंडिया सारखे कार्यक्रम राबवले, असं कुठलंच काम या 2.5 वर्षाच्या त्यांच्या मंत्रिपदाच्या कारकिर्दीत त्यांनी साधं एक ऑफिस उघडलं नाही की जिथे आमचा तरुण जाऊन चौकशी करू शकेल की तुमच्या खात्याअंतर्गत किती जणांना रोजगार मिळतो, किती जणांना कोणत्या पद्धतीचे कोर्स मिळतात किंवा कोणत्या पद्धतीच्या व्यवसायासाठी कर्ज मिळतं. असं साधं ऑफिस सुद्धा या जिल्ह्यामध्ये त्यांनी उघडलेलं नाही. फक्त कॉयरचं ऑफिस आपल्या प्रहारच्या कार्यालयात नेलं, त्याच्या पलीकडे कोणतंच काम त्यांनी केलं नाही. आज केसरकर जेव्हा म्हणतात की शेतकऱ्यांसाठी योजना आणल्या, आम्ही विकास आणले, केसरकर हे धांदात खोटं बोलतायत. मुळात इकडचे अनेक प्रकल्प, वेदांता फॉक्स असेल किंवा इतर अनेक प्रकल्प महाराष्ट्राबाहेर घालवायचं काम या शिंदे सरकारच्या काळात झालं. शेतकऱ्यांना तुम्ही जे काही शेतकरी सन्मान देता तेव्हा 2014ला 650 रुपये किलो असलेलं खत आज 1400 रुपये आहे. बियाणांचे भाव, खताचे भाव, सगळ्याच गोष्टीचे भाव वाढलेत. म्हणजे एका प्रकारे लुटायचं आणि दुसऱ्या बाजूनी द्यायचं. आज जीएसटी सरसकट 9 ते 23 टक्क्यापर्यंतची जीएसटी तुम्ही घेताय. अगदी बिस्किटच्या पुड्यापासून ते त्या मुलाच्या शिक्षणापर्यंत सगळीकडे तुम्ही जीएसटीतनं लुबाडताय आणि मग तुम्ही सांगताय की आम्ही प्रगती केली किंवा आम्ही शेतकऱ्यांना सन्मान करतोय. असं कुठलंच काम ते करत नाहीये. आणि शिंदे सरकारने या 2.5 वर्षाच्या काळात कोणतंही शाश्वत विकासाचं काम केलं नाही. फक्त शासन आपल्या दारी आणि मेरी माटी मेरा देश सारखे थर्ड क्लास कार्यक्रम राबवले, ज्यांनी जनतेला त्रासच झाला आणि जनतेच्या पैशाचं अक्षरशः वाटोळं यांनी या कार्यकालात केलं. तेव्हा मोठ्या प्रमाणात काळ्या पैशाचा पाऊस या जिल्ह्यात सुरू झालेला आहे. मताला 1000, 2000, 3000 जे काही चालू आहे हा सगळा काळ्या पैशाचा पाऊस आहे. हे लोकांचेच चोरलेले पैसे आज लोकांना देत आहेत. त्यामुळे मला सगळ्यांना हे आवाहन करायचंय, जनतेला आम्ही आवाहन करतोय, आज तुमच्या दारात ही काळ्या पैशारूपी लक्ष्मी येते, ते घ्यायचं न घ्यायचं हे जनतेने ठरवावं. पण जनतेने घरातनं बाहेर पडताना घरातला सिलेंडर बघा, घरातला जो बेरोजगार मुलगा आहे, बेरोजगार मुलगी आहे तिच्याकडे बघा, आपल्या घरातलं धान्य बघा की जे आपण महागाईने विकत आणतोय, अतिशय महाग किमतीत विकत आणतोय, हे सगळं बघून तुम्ही यांना मतदान करा. जे या मतदार जिल्ह्याचे आताचे उमेदवार आहेत, जे उद्योगमंत्री होते, त्यांनी आपल्या मुलाला रोजगार दिलाय का याचा विचार करा आणि मग सारासार बुद्धीने यांना मत द्या, एवढंच आवाहन मी जनतेला करते.